एकाच कुटुंबातील पाच जणांना समर्थ बँकेनं पाच कर्ज दिली. यासाठी तारण म्हणून एकच मिळकत होती. अशा मनमानी कारभारामुळे समर्थ बँकेचं पतन झालंय.
सोलापूरकर हो नमस्कार. गेल्या काही दिवसापासून आपण पाहत आहात आपल्या हक्काच्या इन सोलापूर न्यूज चॅनलवरून सोलापूरच्या समर्थ सहकारी बँकेच्या संचालकांनी केलेल्या अनागोंदी कारभाराचा रोज एक नवीन नमुना. इन सोलापूर न्यूज चॅनलनं ही मालिका सुरू केल्याच्या पहिल्या दिवसापासून रोज नवनवीन आणि अनाकलनीय अशा स्वरूपाची माहिती मिळते. जे ऐकावं ते नवलच, जे वाचावं ते नवीनच आणि जे वाचलं त्यातून डोकं भंडावलं. समर्थच्या संचालक मंडळाच्या कारभाराला कुठलीच मोजपट्टी नाही, कुठलाच विधिनिषेध नाही, कुठले नियम आणि कायदे नाहीत, कुठल्याच अटी आणि शर्ती नाहीत, ना बंधनं ना मर्यादा. संचालकांना वाटलं त्यांनी बँकेतला पैसा वाटेल तसा वाटून टाकला. पुढे जाऊन या कर्जाची परतफेड होईल की नाही, वाटलेल्या कर्जातून बँकेला काही फायदा मिळेल की नाही, दिलेल्या कर्जाची वसुली करता येईल की नाही, याचा कोणताच विचार या संचालक मंडळानं कधीच केला नाही असंच दिसून येतं. बँक म्हणजे आपली जहागिरी, बँकेतला पैसा म्हणजे आपलाच असं समजून बँकेच्या संचालक मंडळानं बँकेच्या कारभारात नंगानाच केला. परिणामी आज बँक डबघाईला आली. आता हा नवीन डोकं भंडावून सोडणारा एक नमुना पहा. एकाच कुटुंबातील पाच जणांनी बँकेकडे कर्ज मागणीचे वेगवेगळे अर्ज केले. संचालक मंडळानं पाचही अर्ज मंजूर केले. पाच जणांना कर्ज देऊन टाकलं. बरं, हे कर्ज हजारात किंवा लाखात नाही तर कोटींमध्ये आहे. संचालक मंडळानं केलं काय ते पहा. पुण्यातील कोरगावकर कुटुंब, या कोरगावकर कुटुंबातील पाच सदस्यांनी पुण्यातील बाणेर शाखेकडे कर्ज मागणीचे वेगवेगळे अर्ज वेगवेगळ्या वेळी केले. बँकेतील अभ्यासू, तज्ज्ञ, हुशार आणि स्वतःला निस्वार्थी समजणारे, म्हणजेच स्वतःचा स्वार्थ बँकेत येताना बँकेबाहेर ठेवून येणारे बँकेचे अध्यक्ष आणि संचालकांनी हे सर्व पाचही कर्ज मागणीचे अर्ज मंजूर केले. पाचही जणांना करोडो रुपयांचं कर्ज मंजूर करून टाकलं. बँकेच्या इतिहासात यापूर्वी कधी घडलं नसेल आणि भविष्यातही कधी घडणार नाही असं काम या संचालकांनी केलं.
कोरगावकर कुटुंबातील सानिका कोरगावकर, अरिंजय कोरगावकर, निशा कोरगावकर, वेदिका कोरगावकर आणि कोरगावकर कुटुंबाच्याच मालकीचे असणाऱ्या Grenesis agro farm private limited company अशा पाच जणांना एकूण एकवीस कोटी पन्नास लाख रुपयांचं कर्ज देऊन टाकलं. या पाचही कर्जदारांनी त्यांच्या त्यांच्या कर्जाला त्यांच्या कुटुंबाची पाच एकर छप्पन्न आर इतकी जमीन तारण दिली. प्रत्येकानं करोडो रुपयांचं कर्ज घेतलं आणि त्या कर्जाला ही एकच जमीन प्रत्येकानं तारण दिली. म्हणजे झालं कसं? पाच जणांची पाच कर्ज आणि त्या पाचही कर्जांना तारण असणारी जमीन मात्र एकच. जे कर्ज पहिलं त्या कर्जासाठी तारण दिलेल्या जमिनीवर त्या कर्जाचा बोजा येतो. तो बोजा त्या जमिनीवर कायम असताना ती जमीन दुसऱ्या कर्जासाठी तारण देता येत नाही. हा साधा, सरळ, सोपा आणि सगळ्यांना माहिती असलेला नियम. मात्र हाच मूलभूत नियम या संचालक मंडळानं धाब्यावर बसवला. जेव्हा कोरगावकर कुटुंबातील अन्य सदस्यांनी समर्थ बँकेकडे कर्ज मागणीसाठी अर्ज केला तेव्हा प्रत्येकाचा अर्ज संचालक मंडळानं मंजूर करून प्रत्येकाला करोडो रुपयांचं कर्ज देऊन टाकलं. मात्र प्रत्येकाने आपापल्या कर्जाला ही एकच जमीन तारण दिली. बँक एकच, समर्थ बँक. कर्ज घेणारं कुटुंब एकच, कोरगावकर कुटुंब. एकूण कर्ज पाच, पण पाचही कर्जांना तारण जमीन मात्र एकच. आता सगळ्यात मोठी बनवाबनवी पहा. समर्थ बँकेच्या संचालक मंडळानं कोरगावकर कुटुंबातील सानिका कोरगावकर, अरिंजय कोरगावकर आणि निशा कोरगावकर यांना प्रत्येकी साडेचार कोटी रुपयांचं कर्ज दिलं. याशिवाय याच कुटुंबातील Grenesis agro farm private limited आणि वेदिका वास्तू निर्माण प्रायव्हेट लिमिटेड यांना प्रत्येकी चार कोटी रुपयांचं कर्ज दिलं. ही पाचही कर्ज पोचली एकवीस कोटी पन्नास लाखांवर. या पाचही कर्जांना तारण असलेली पाच हेक्टर छप्पन्न आर या जमिनीची किंमत आहे चौदा कोटी बावन्न रुपये. म्हणजे कर्ज एकवीस कोटी रुपयांचं आणि या कर्जाला तारण असणाऱ्या जमिनीची किंमत साडे चौदा कोटी रुपयांची. म्हणजे दिलेल्या कर्जापेक्षा कर्जाला तारण घेतलेल्या जमिनीची किंमत कमी. भविष्यात नको ते घडलं आणि तारण जमीन विकून कर्ज वसूल करण्याची वेळ आली तर दिलेले मुद्दलही जमिनीच्या कर्जातून वसूल होऊ शकत नाही.
ही कोरगावकर कुटुंबाची बनवाबनवी नाहीये, बनवाबनवी केलीये ती संचालक मंडळानं. बरं, ही कोरगावकर कुटुंब बँकेला फसवायला बसलं असेल, पण बँक फसलीच कशी? कर्ज मंजूर करणाऱ्या संचालकांना ही हातचलाकी कळली कशी नाही? हे कोरगावकर कुटुंबीय कोण? त्यांचा संचालकाशी काय संबंध? आणि संबंध असेल तर संचालकांनी संबंधित कर्ज दिलंच कसं? या प्रश्नाचं उत्तर स्वतःला बँकिंग क्षेत्रातील तज्ज्ञ समजणारे अध्यक्ष दिलीप आत्रे कधी देणार आहेत? याच प्रतीक्षेत समर्थ बँकेचा सभासद आहे. बाकी आता उद्याच्या भागात पाहूया याच कर्ज प्रकरणातील आणखीन काही भानगडी.